तेच ते भाकरी चपाती खाऊन कंटाळा आला असेल किंवा थोडं चवीत बदल करायचा असेल तर आज जे मी तुम्हाला बटाट्यापासून पदार्थ म्हणजे की नाश्ता बनवून दाखवणार आहे आणि सोबतच खाण्यासाठी साधा ठेचा पण बनवणार आहोत. या दोन्हीचं मस्त कॉम्बिनेशन आहे. याला तुम्ही नाश्त्यामध्ये खा किंवा दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणात खायला मस्त खमंग आणि चटपटीत लागतं. तर हा जो पदार्थ बनवणार आहोत त्याच्यासोबत खायला ठेचा असला तर तो आणखीन जास्त चविष्ट लागतो. म्हणून सुरुवातीला आपण साधासा ठेचा बनवून घेऊ. तर त्यासाठी मी तव्यावर अर्धा लहान चमचा तेल टाकून अर्धा लहान चमचा जिरं आणि 5 लसणाच्या पाकळ्या टाकून थोडंसं परतून घेतलंय. आता 10 ते 12 मोटाड कापलेल्या मिरच्यांना तव्यावर टाकू आणि साधारण 1 ते 1.5 मिनिट भाजून घेऊ. जर तुम्हाला जास्त ठेचा बनवून ठेवायचा असेल तर या सगळ्याचं प्रमाण डबल करून ठेचा बनवू शकता. इथं आपल्या मिरच्या व्यवस्थित भाजल्या आहेत. तर मिरच्यांना काढून थंड होण्याची वाट पाहू. तोपर्यंत आपण हा नाश्ता बनवण्यासाठी इथं मी हे 2 मध्यम आणि एका लहान बटाट्याला उकडून घेतलंय. आता बटाट्याला बारीक खिसणीने खिसून घेऊ. हवं तर तुम्ही कुस्करून घेतलात तरी चालेल, पण गाठी असू नयेत. तर इथं आपलं बटाट्याला खिसून झालंय. आता बटाट्यासोबत टाकू बारीक चिरलेली 3 हिरवी मिरची. हे कमी तिखट मिरची आहे तरी पण तुम्ही तुमच्या हिशोबाने वापरा. मग नंतर अर्धा चमचा जिरं, अर्धा लहान चमचा ओवा, थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकू आणि चवीपुरतं मीठ टाकून 1 वाटी तांदळाचं पीठ घेऊ. तर 3 बटाट्यासाठी साधारण 1 वाटी पीठ घ्यायचं आहे. तुम्ही तांदळाच्या पिठाऐवजी रव्याला वाटूनसुद्धा वापरू शकता. तर सुरुवातीला पाण्याचा वापर न करता व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला याच्यात कोणते कोरडे मसाले वापरायचे असतील तर ते सुद्धा वापरू शकता. आता थोडं थोडं पाणी टाकत मळून घेऊ, म्हणजे की याचं कणिक बनवून घेऊ. पण ना जास्त घट्ट ना जास्त पातळ, थोडंसं सैलसर बनवायचं आहे. जसं की थालीपीठसाठी बनवतो अगदी तसं. तुम्ही पाहू शकता की आपलं पीठ तयार आहे. आता याला थोडा वेळ इथंच सोडू आणि ठेचा वाटण्यासाठी मिरच्यांना खल्लूमध्ये टाकून देठासह थोडी कोथिंबीर आणि 2 चमचे भाजलेले शेंगदाणे, चवीपुरतं मीठ व थोडं लिंबू पिळून वाटत आहे. तर हा साधा सोपा ठेचा आहे. याला तुम्ही भाकरी चपातीसोबत पण खाऊ शकता. इथं आपला ठेचा बनवून तयार आहे. तर आता हाताला थोडंसं पाणी लावून साधारण लाडू इतका पोर्शन घेऊन पिठाचा गोळा बनवायचा. मग नंतर तव्याला तेल लावा आणि तव्यावर गोळा ठेवून असं बोटाने हलकं हलकं दाबत पसरवून घ्यायचं आहे. तर यावेळी गॅसची फ्लेम मंद ठेवायची. जर तुम्हाला असं जमत नसेल तर थालीपीठसारखं कापडावर थापटूनसुद्धा बनवू शकता. आता कढईने तेल सोडून गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आणि 1.5 ते 2 मिनिट भाजून घ्यायचं आहे. आता याच्यावर तेल लावू आणि दुसऱ्या बाजूला पलटून भाजूया. तुम्ही तेलाऐवजी तुपाचा वापर केला तरी चालेल. तर 1-2 वेळा अलटून पलटून खरपूस रंग येईपर्यंत भाजून घ्या.
तुम्ही पाहू शकता की आपलं हे धिरडं दोन्ही बाजूने चांगलं भाजलंय. तर याच पद्धतीने तुम्ही हवे तितके बनवून नाश्त्यामध्ये खा किंवा रात्रीच्या जेवणाकरिता, नाहीतर दुपारच्या जेवणासाठी बनवून ठेच्याबरोबर खाऊन तर पहा, खायला एक नंबर लागेल. तर चला मग पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत.